याचा अर्थ एकच आहे ना की काहीतरी साठ गाठ तुम्ही घेत नसेल कमिशनर साहेब मग तुमचे खालचे अधिकारी काहीतरी साठालोटा करत असेल त्याच्यासोबत तर हे सगळ्यांवर आपण नियंत्रण आण महानगरपालिकेचा फायर ब्रिगार्ड डिपार्टमेंट जे आहे मला असं सांगत आले आठ गाड्या आहेत सात आहेत त्याच्यापैकी तीन काम करणारे नाही आहेत म्हणजे आपण काय होतो की जेव्हा प्लेनचं ॲक्सिडेंट होतं मग सगळ्या एअरपोर्टची सेक्युरिटी रिव्ह्यू करण्यात एका फायर ब्रिगेडचा इन्सिडेंट होतो त्याच्यामध्ये आठ लोक मग त्याच्यानंतर सगळ्यांना कळत आपल्याकडे सात फायर ब्रिगेड होते ज्याच्यामध्ये तीन तर कामच करत नाही आहे ते उभे आहे तर असं न करता म्हणजे आपण जे प्रिकॉशनरी मेजर्स याचं एमर्जन्सी जे सिच्युएशन जे आहे त्याच्यासाठी हाताळण्यासाठी आपण हे केलं असते तर बहुतेक मला असं वाटतं की जीव वाचलं असतं मला असं वाटतं की हे एक क्रिमिनल मर्डर सारखा एक आहे आणि हे मर्डर जे आहे ते करण्यामध्ये महानगरपालिकाचे जे कर्मचारी आहेत आयोजिक डिपार्टमेंटचे जे लोक आहेत त्यांच्यावर मनुष्यबळाचा गुन्हा रजिस्टर व्हायला पाहिजे वेगळंच प्रकार मला हे बघायला मिळालेलं आहे की ज्या माणूस मेलेला आहे त्याच्यावरच गेलेला आहे आणि जसा फारुख भाई आणि आमचे दुसरे पदाधिकारी सांगत होते की खूप सारे म्हणजे शांतखाने सुद्धा तिथे चाललेले आहेत म्हणजे हे सामान्य लोकांना माहीत आहे पत्रकारांना माहीत आहे हे अधिकाऱ्यांना जेव्हा माहीत असून सुद्धा त्यांनी डोळे झाकलेले असेल तर मी मी त्यांना थेट प्रश्न विचारतो हे इन्लिगल बिझनेस ऑपरेट करण्यासाठी आपल्याला दर महिन्याला पॅकेट येतो की दर आठवड्याने पॅकेट येतो आपल्याला जे हफ्ते हफ्ता मिळत असेल ते दर आठवड्याने मिळत आहे की दर महिन्याला मिळत आहे हे तुम्ही सांगा नाही तर असं ऍक्सिडेंट होणं आणि जे माणूस गेलेला आहे त्याच्यावर आपण एफ आय आर दर्ज करणे मग जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही याच्यावर लक्ष घालू महानगरपालिकेचे जे, जे दोषी कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्यावर एक एफ आय आर रजिस्टर करायला पाहिजे आठ लोकांचा जीव जे गेलेला आहे माझा स्पष्ट आरोप आहे की महानगरपालिकाच्या कारभारामुळे हे सगळं झालेलं आहे आ, फायर ब्रिगेडचे काही ओ पीस असतात स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स असतात की एकदा कॉल आल्यानंतर किती वेळामध्ये आपण तिथे पोचायला पाहिजे होतो सगळं गाडीमध्ये पाणी जे आहे ते भरलेले असाय असायला पाहिजे हे नियम आहे आणि सगळं जे स्टाफ आहे ते तिथेच फायर ब्रिगेड स्टेशनमध्येच राहण्याची हे एक रूल आहे आहे अन अनेक शहरामध्ये आपण बघतो आणि तशी तक्रार इथे पण झालेली आहे की ती फॉर्म केल्यानंतर खूप उशिराने गाडी आली गाडी आली तर मग त्याच्यामध्ये पाणी नाही होता आणि याच्यापेक्षा काय वाईट असू शकतो की जे लोक मेलेले आहेत त्यांच्यावरच आपण गुन्हा दाखल केलेला आहे मला सांगण्यात आलेले आहे एम आय टी सीमध्ये खूप सारे म्हणजे इल्लिगल कन्स्ट्रक्शन्स आणि इलिगल जे बिझनेसेस क्लिश्रू होतात आहेत तर बहुतेक महानगरपालिकेचा अधिकाऱ्यांना हप्ता मिळत असेल म्हणून ते त्यांच्यावर कारवाई करत नाही आहे किंवा वाट बघत आहे की अजून काही लोक मेले तर त्याच्यानंतर मेल्यानंतर त्यांच्यावर आपण एफ आय आर रजिस्टर करू मग काहीही होणार नाही तर मी जिल्हा प्रशासन असू द्या किंवा पोलीस डिपार्टमेंट किंवा महानगरपालिका माझी मागणी या शहरवासियांच्या वतीने हे आहे की आपण जे अधिकारी जे कर्मचारी त्यांनी निष्काळजीपणा दाखवले आहे त्याच्यामुळे आठ लोकांचा आणि त्याच्यामध्ये खूप लहानसा एक छोटासा मुलगा त्याचे फोटो बघून म्हणले कुणालाही हे वाईट वाटणार की असा प्रयत्न झे केले असते तर नक्की मला असं वाटतं की टाईमली ते हेल्प मिळाली असती तर बहुतेक त्यांचं जीव वाचलं असतं आता आपण त्यांच्यावर कारवाई केली नाही तर बहुतेक जे दुसरे कर्मचारी आहेत त्यांची हिंमत वाढते आणि त्यांना असं वाटतं की आता इतकं होऊन सुद्धा आमच्यावर कशी प्रकारची कारवाई झालेली नाही आहे माझी अपेक्षा हेच आहे की जिल्हा प्रशासन माणुसकीच्या दृष्टीने नियम नियम सगळं सोडलं तरीही माणुसकीच्या दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे आणि जे कोणी असते त्यांच्या बाबतीत कारवाई करायला पाहिजे इन्क्वायरी झाली तर जेलमध्ये असते प्रामाणिकपणे आणि मी काय केलेलं आहे त्यांना असं वाटतं की मी फक्त त्यांना टार्गेट करत आहे आता मी यांना टार्गेट केल्यानंतर इतकं लोक मला दुसऱ्या मंत्र्यांच्या नेत्यांच्या पुरावे देत आहेत की साहेब हे बघा यांची प्रॉटी आहे हे बघा आणि कुणालाही सोडणार नाही आता मी काय केलेलं आहे की मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्यपालांना पत्र पाठवलं काल माझा दुसरा रिमाइंडर होता मी आता साहेब मला काही वेळ द्या आपण इतकं मोठं मोठं भाषणं करताना की आम्ही भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्रात करू देते आणि त्या भ्रष्टाचाराच्या तुम्हाला पुरा एन एनसायक्लोपिडियाने तुमच्या हातात की जे तुम्ही अंबादास दानवे जे विरोधी नेते आहेत विधान परिषदचे त्यांना दिलेलं आहे अपेक्षा आहे केली की कमीत कमी ते विधान परिषदेमध्ये विधानसभामध्ये ते उचलतील मुख्यमंत्री आपल्याला मला काही का देत नाही राज्यपाल काय टाईम देत नाही सगळा पुरावा तुम्हाला देतो ना आणि मग मी काय केलं आम्ही समजा त्याने नाही दिलं तर मुख्यमंत्र्यांचे जे जे भाषण भ्रष्टाचारच्या संबंधित आहे ते सगळं काढलेलं आहे आता मुंबईमध्ये जाऊन किंवा महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आमची सभा होणार तर येथे येणार आपल्या प्रचारासाठी मग तेच भाषण ते करणार की आम्ही किती स्वच्छ कारभार चालवत आहे हे त्यांचे भाषण मी त्यांना ऐकवणार आहे आणि त्यांचं भाषण म्हणजे कुठला प्रकारचं भाषण अजितदादाचं अशोक चव्हाणचा बाबतीत आहे विखे पाटलांच्या बाबतीत आहे हे दुसरे जे म्हणजे मानस आहे हे सगळ्यांच्या बाबतीत त्यांनी काय काय बोलले होते मी नाही बोलले ते काय बोलले होते ते पुन्हा आठवण करून देण्यासाठी त्याचे रील्स तयार करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे त्यांची सभा होईल दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे ते स्क्रीनवर दाखवणार नाही हे आपण सगळं असं म्हणतात आश्वासन दिलं होतं नाही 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 हे फालदू धंदे आहे जेव्हा सरकार समिती तयार करतो त्याचा अर्थ हे होतो की त्यांना काही निर्णय घ्यायचा नाही म्हणजे काय ना कमिटी पे कमिटी कमिटी पे कमिटी मग हे कमिटी काही वर्ष लावणार काही महिने लावणार आणि त्याला स्टडी करण्यासाठी त्याच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी दुसरी कमिटी तयार करण्यात येते आता शेतकरीच्या बाबतीत तुम्हाला काय कमिटीची आवश्यकता आहे तुमच्याकडे आगळे आहे या देशामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांची आत्महत्या कुठे होत आहे तर आपल्या या महाराष्ट्र कुठेतरी आपण चुकत आहे म्हणून देशामध्ये कुठलेही प्रकारचे आत्महत्या होत नाही निका आपल्या महाराष्ट्रामध्ये साहूकारांचा कसा धंदा ग्रामीण एरियामध्ये सुरू आहे हे आपल्याला माहित आहे बोगस फर्टिलायझर्स ची फॅक्टरी कुठे कुठे आहे आणि आजही बोगस आणि बोगस फर्टिलायझर्स आपल्या शेतकऱ्यांना पुरवण्यात येत आहे हे सगळं जे आहे ते आपल्या सरकारमध्ये बसलेले मंत्री एग्रीकल्चर डिपार्टमेंटचा स्टाफ हे सगळ्यांना माहीत आहे पण इतका मोठा कारोबार झालेला आहे की काही एक शंभर दोनशे पाचशे शेतकरी अजून मेले तर आता कोणता पेपर कोणता न्यूज पेपर मला दाखवा कोणता न्यूज चॅनल असा आहे की एक शेतकरी मेळा तर त्याची बातमी आपल्याला पान नंबर एक वर बघायला मिळतं म्हणून इतर एक दोन तीन असं इतकं ते संक्षिप्त असत ना हाँ?

वैचारिक मतभेद राजनैतिक मतभेद असेल पण मी उद्धव साहेबांना एक चांगला नेता या कारणाने मानतो की कारण त्यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही की जातीच्या आधारावर आपल्याला राजनीती करत थे. त्यांचे ते वडील करत होते बाळासाहेब हे त्यांनी केलेली आहे जातीची राजनीती महाराष्ट्रामध्ये कोणी आली असेल तर बाळासाहेब हेच सत्य आहे पण त्यांच्या मुलांनी किंवा ही कधीही याला महत्व दिलं नाही ते लोकांची राजनीती आणि जेव्हा हे सगळं गुज्जू गुजराती मिळून ते मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा शिवसेना फोडली तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं मलाही वाईट वाटलं त्याचं की नाही एक महाराष्ट्रीयन लोकांची एक आवाज होती शिवसेना त्याचं पुरण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं मग कशा प्रकारचे धोके देऊन सगळ्यांना बोलवले आता माझी अपेक्षा हे आहे की राजनीतीमध्ये काही आहे ते आमचे प्रतिस्पर्धी आहे ते आमचे अपोनंट आहे आणि मला असं स्व स्वतःला वाटतं की भारतीय जनता पार्टीला या देशातून आपल्याला हाकलायचं असेल तर नवीन कॉम्बिनेशन करण्याची आवश्यकता आहे आणि एक मोठा कॉम्बिनेशन जे आहे ते उद्धव ठाकरे आणि गादसा ते दोघं एकत्र आले ते एक किती घाबरले मला असं सा, सांगण्यात आलं की देवेंद्र भाऊ गेले होते ना त्यांना भेटायला काय सांगितलं असेल त्यांना तुम्हाला खूप मजा आणि फायदा असं बंद करता येते तू मजा त्यांना माहीत आहे की मराठी लोक आजही जे ओरिजिनल शिवसेना आहे त्यांच्या सोबत आले आणि ज्यांना पैशाचे लालसा आहे ते खोकेवाले सगळे पूर्ण ताकदीने आम्ही महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन समिती लढणार आहे कारण आता दहा बारा वर्षामध्ये एम आय एम खूप वाढलेली आहे लोकांनी आमच्या कामाचा बाबतीत आम्ही कशा प्रकारे काम करतो हे बघितलेलं आहे आणि दहा बारा वर्षापूर्वी ज्या प्रकारे लोक आम्हाला आमच्यावर बोट दाखवायचे हे जातीवादी पार्टी आहे आणि हे कम्युनल पार्टी आहे तर हे सगळं पुसलेलं आहे आम्ही दहा बारा वर्षामध्ये जे जे लोकांनी लोका काम केलेले आहे आणि मला वाटत नाही आहे की सोलापूरमध्ये कोणी फारुख शाहजीला हे कम्युनल लीडर म्हणून बघत ही त्यांनी आपल्या कामाच्या आधारावर त्यांनी आपली स्वतःची इमेज आणि पार्टीचीही इमेज तसं जसे आमचे दुसऱ्या जिल्ह्यातले सगळे लोक आहेत त्यांनी सगळ्यांसाठी काम करून ते दाखवलेलं आहे आता आल्या आल्यावर ही इच्छा होती की दोन पब्लिक मिटिंग्स करायची होती आणि म्हटलं की ठीक आहे पब्लिक मिटिंग्स निवडणुका होतात त्याच्या वेळेस आपल्या युतीच्या चर्चा होतात त्याआधी निकोशन आलेला सुरू होतात आणि मागच्या खूप प्रस्ताव दिलेला होता सोबत आता हे बघा महाविकास आघाडीला मी हे जाणून की कुठल्याही प्रकारची युती होणार नाही मी या कारणाने दिलं होतं की जेव्हा त्यांचा पराभव होतो ते आमच्यावर बोट दाखवतात की आमच्यामुळे त्यांचा पराभव झाला मी म्हटलं होतं की ते मग सोबत लढू नका आम्ही तुमच्या सोबत घ्यायला तयार मग ते इतक्या बोचीमध्ये आले होते की आता उत्तर काय द्यायचं यांचा आरोप हेच असायचे ना की बाय एम आय एम म्हणजे भारतीय जनता पार्टीला त्याचा फायदा मिळतो मग आम्ही तयार त्यावेळी आम्ही सांगितलं होतं आम्हाला माहीत होतं की ते कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला घेणार नाही ते आमचं बापा कशासाठी करणार की जेव्हा त्यांचा पराभव होतो तर कुठे आपल्याला फोडायचं आहे तर ते फोडण्यासाठी आम्हाला त्यांना असं वाटत होतं की आम्ही सॉफ्ट पंचिंग बॅग पाहिजे तुम्ही तिथे फेलियर झाला तर कोणामुळे एम आय एम त्या अनुषंगाने मी हे दिलं होतं आता फ्रंट होणार काय काय बघा लोकल इलेक्शन जे आहे ना ते लोकल लेव्हलवर डिसाईड देतो समजा आता आमचे फारुख शाहजी साहेबांनी असं सांगितलं की बाबा आम्हाला हे एक असा एक गट तयार करायचा आहे अलायन्स तयार करायचं आहे याचा निर्णय ना मी घेणार आहे ना माझ्या पार्टीचे अध्यक्ष असो ती नव्ही साहेब घेणार आहे ये देना आ आ ये हे रेझल्ट देणार असेल तर त्याचा सगळं निर्णय जे आहे आम ते आमच्या स्थानिक नेत्यांवर आम्ही सोडलेलं आहे त्यांना असं वाटत असेल की नाही हे चांगलं एक पर्याय होऊ शकतं तर नक्की ते करतील फक्त आमची अपेक्षा हे राहणार आहे की जेव्हा तुम्ही जे काही निर्णय केले आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा काय करणार आहे तर फक्त नक्की रेजल्ट काय ते देणार आहे त्या अनुषंगाने आम्ही सोलापुरात फक्त एका मतदारसंघाकडं लक्ष देते बाकीच्या मतदारसंघात लक्ष देणार का, का चाहे विद्यार्थी आपल्याला माहिती आहे की मागच्या निवडणुकीमध्ये मध्ये एक क्लासपेक्षा जास्त मदत आपल्याला गरज लोक दर्शन मराठी चॅनलला सबस्क्राइब करा. बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसभु नका.